सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर super speciality hospital, Sawantpur वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
कवठेपिरानमध्ये तीन गव्यांचा वावर, ग्रामस्थ, शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण. मिरज तालुक्यातील कवठेपिरान येथे शुक्रवारी गव्यांचा कळप दिसला. वन विभागाकडून भागात दिवसभर शोध मोहीम राबवण्यात आली. मात्र सायंकाळी उशिरापर्यंत गवे पकडण्यात वन विभागाला यश आलं नाही. कवठेपिरान कारंदवाडी रस्त्यावर हॉटेल साईराज शेजारी असलेल्या शेतामध्ये शुक्रवारी सकाळी 7:30च्या सुमारास हॉटेलमधील कामगारांना जनावर ओरडत असल्याचा आवाज आला. ते बाहेर आल्यानंतर समोर तीन गव्यांचा कळप दिसला. गावकऱ्यांनी याची माहिती वन विभागाला दिली. त्यानंतर वन विभागाचे कर्मचारी आणि प्राणीमित्र शोध घेण्यासाठी गावात दाखल झाले. मात्र तोपर्यंत कवठेपिरानमधून हा कळप तुंग आणि त्यानंतर कसबे डिग्रजमधील शेतात गेला, अशीही चर्चा होती. वन विभागाकडून या भागात दिवसभर शोध मोहीम सुरू होती. मात्र रात्री उशिरापर्यंत गवे सापडले नाहीत. गव्यांचा बंदोबस्त करा अशी मागणी शेतकऱ्यातून होत आहे. यापूर्वी या भागात बिबट्या, तरस आणि गवे आले होते, अशी माहिती काही शेतकऱ्यांनी दिली.